Hey guys, welcome back to another episode. या एपिसोडमध्ये आम्ही trekking ला जाणार आहे, ते देखील kalsubai ला. सो kalsubai ला जाण्याच्या आधी मी काय काय कॅरी करणार आहे ते तुम्हाला इन शॉर्ट दाखवते फटाफट. So extra pair of cloth, तर इथे हा वॉलिनी स्प्रे घेतला आहे फॉर इमर्जन्सी, आणि त्याच्यानंतर ऑफकोर्स गॉगल, त्याच्यानंतर टिश्यू. एवढे घेऊन नाही जाणार आहे, साधारण थोडेच घेऊन जाणार आहे यातले half. So tissue, charger, power bank, त्यानंतर मुलींचं इम्पॉर्टंट एसेन्शियल रबर बँड, त्याच्यानंतर पार्ले जी, जी फॉर जीनियस, आणि त्याच्यानंतर फेस वॉश, त्याच्यानंतर सॅनिटायझर खूप इम्पॉर्टंट आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे सन प्रोटेक्शन क्रीम. त्याच्यानंतर छोटासा नॅपकिन घेतला आहे. ॲक्च्युली ही जिम पॅन्ट आहे, ती घेतली आहे. एक्स्ट्रा सॉक्स, इथे टिश्यू घेतला हा फेस टिश्यू, त्याच्यानंतर मॉइश्चरायझर, अगेन मॉइश्चरायझर, आणि त्याच्यानंतर वेट टिश्यू घेतला आहे. वेट टिश्यू जास्त इम्पॉर्टंट आहे फेस क्लीन करण्यासाठी, वेट टिश्यू. त्याच्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट पॅन्टी लायनर आणि pad for emergency purpose only. तर panty liner and pad carry केला आहे. एक्स्ट्रा फुल टी शर्ट घेतला आहे. त्याच्यानंतर क्लिप आणि पार्लेजी आणि हे पॉकेट आणि हा पाऊच मी तो घेणार आहे, त्याच्यामध्ये कॅरी करणार आहे. सो आज आम्ही जाणार आहे kalsubai ला. तर kalsubai ला जाण्याच्या आम्ही कसारा स्टेशनच्या इथे उतरलो आहे. आणि चिंतन say hi to my blog.
hi.
हा चिंतन आहे माझा ऑफिस फ्रेंड, आणि आणि आम्ही जाणार आहे kalsubai ला नाईट trekking ला. सो पुढे चिंतनची बहीण बारीगाव कोण येणार आहे घ्यायला?
आता आपण जाणार आहे बारी गावात. याला आता आपला ड्रायव्हर येतोय.
अनाउन्समेंट होती यार. ही चिंतनची बहीण आहे मोठी, ही देखील चिंतनची बहीण आहे, पण भावकीतली बहीण आहे असं बोलला चिंतन. आणि कसं जाणार आहे चिंतन सांग
कसं जाणार म्हणजे
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
आपण आता कसं जाणार इथून? नेक्स्ट ट्रॅव्हल कशी असणार आहे आपली?
आता आपली बस येणार आहे, बारी गावात जाणार आहे आपण.
बस नाहीये, टमटम बोल भावा, टमटम.
टमटम नाही आहे, जीप आहे.
हा जीप आहे. आणि मॉर्निंग सनराईज बघण्यासाठी आम्ही एक्सायटेड आहे. सो कसं वाटतं तुला?
मला खूप एक्साइटमेंट आहे. पहिल्यांदाच एवढ्या सरांसोबत चाललो आहे. पहिला गेल्या महिन्यात गेलेलो तेव्हा दोघंच दोघंच गेलेलो, मी आणि माझा मित्र.
सिंगल गेलेले ही आणि अभिषेक सिंग, हा आणि अभिषेक सिंगल गेलेले. आणि kalsubai चा नॉलेज भरपूर आहे ह्याला आणि अभिषेकला. अभिषेक तुम्हाला दिसेल पण थोड्या वेळाने दिसेल ब्लॉगमध्ये.
तो आता गाडी शोधतोय,
<laughs> तो गाडी शोधतोय आणि त्याने भरपूर घोळ घातले. सो <laughs> नाही
ड्रायव्हर फोन नाही उचलत आहे.
ड्रायव्हर फोन नाही उचलत आहे. ड्रायव्हरने फोन उचलल्यानंतर तुम्हाला आम्ही सांगेल पुढची स्टोरी. का आलं, काय माहिती घेऊन आलास
आपण kalsubaiला चाललोय आता.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
ते आम्ही आम्ही सांगितलं, ह्याच्यात काय वेगळं नव्हतं.
माझी बॅग आहे. मग काय सांगू का तुम्हाला आता?
तुझी अपडेट दे, गाडी कुठे आली, काय आली.
गाडी जरा पंधरा मिनिटं लेट आहे. आम्ही सहाचा टाइम म्हणजे गाडी बरोबर आहे टायमिंगवर, सहाचा टायमिंग दिलेला गाडीचा, अजून दहा मिनिटं बाकी आहेत त्याला. तो गाडी गाडी हां हे बघ, दहा मिनिटं बाकी आहे.
दहा मिनिटं दाखव. पण आधी काय इन्सिडेंट झाला, त्याने फोन नाही उचलला वगैरे
काय ॲक्च्युली तो ड्रायव्हिंग करत होता, त्याच्यामुळे नेटवर्क नव्हतं, मग त्याने फोन नाही उचलला.
अरे नेटवर्क नव्हतं.
असं म्हणजे उचललं लागतच नव्हतं, नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर लागत.
म्हटलं की तू काहीतरी घोळ केलास.
समजलं का? हा मी गोळ केलाय ताई, सगळं मी केलंय,
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे मारो.
तुला घेऊन आलोय.
हा अभिषेक आहे, अभिषेक से अभिषेक.
सगळ्यांचा करता धरता मी आहे, समजलं काही? स्वतः घेईल, स्वतः क्रेडिट घेईल, पण ती नाही आहे.
आणि काय बोलायचं, किती तासाने आपण पोहोचणार?
एवढंच काय बाकी. आपण एक दीड तासामध्ये पोहोचू. ट्रॅफिक वगैरे नाही, आम्ही जाऊन आलो पुढे पर्यंत. येईल आता.
अभिषेक तो जाऊन आला,
काय बोलतो?
कुठे जाऊ? वरती वरती जाऊन आला.
हा हा आला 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 ड्रायव्हर आला.
उतरलास? आला आला आला.
आला आला ड्रायव्हर आला.
हॅलो,
फाय फिफ्टी थ्री झाले.
हा उतरलं. कुठे आहे तुम्ही?
हा क्लिअर. आणि आम्ही असे बसलोय वेटिंग रूम मध्ये वेट कर वेट करत.
हा ठीक आहे, आम्ही आलो. चलो चला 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 चला.
चला बॅग घ्या, स्वतः स्वतःची बॅग घ्या.
चलो आया है ड्रायव्हर. तर तिकडे हात दाखवले ना, ते आमचे ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर काका आहेत. सो मी आणि अभिषेक चाललोय तिकडे. मस्त, मी फ्रंट सीटला बसणार आहे. माझी एक्साइटमेंट जास्त आहे because me front सीटला बसणार आहे. अभिषेक तू ती गाडी आहे, ती दिसते ना व्हाईट कलरची, ती आहे.
असं वाटतं ट्रेनवर तासभर
चिंता सगळे बसलेत मस्तपैकी कम्फर्टेबल.
ए कोणाला चहा वगैरे प्यायची आहे का?
तर गिर्यारोहण करण्याआधी आम्ही बारी गावामध्ये जाण्यासाठी ही आधीच अरेंज केलेली अभिषेकने. तर या गाडीचे charges per person hundred rupees may be होतं, मला काय कन्फर्म नाही माहिती. आणि जर तुम्ही ग्रुपने जात असाल तर अजून कमी होऊ शकतं हे. इथे आम्ही असं बारी गावाला जात आहोत, तिथे आम्ही जेवणाचं वगैरे सोय केलेली आहे संध्याकाळची. तर फर्स्ट स्टॉपवर आम्ही थांबलोय चहासाठी. तर चार चाय आलेत, एक तेजूच आहे,
ए घराकडे पण हे करू शकतो.
घेऊ का?
एक तुझं कोणतं आहे?
अरे घेऊ का
चहाच आहे. नाव काय? संजना.
ब्लॉगमध्ये क्लिक करा
चहा?
संजना, तेजस, तेजस.
थोडंसं. तेजस आई शपथ.
तेजस्वीचा भाऊ तेजस नसतो.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
आणि माझी अजून कॉफी नाही आली यार.
ए हा सीन जर आला ना फोटो मध्ये, व्हिडिओ मध्ये,
हे घरातल्या सारखा चाय दिला ना मम्मी लोकांसारखा, एक्स्ट्रा एक्स्ट्रा. हात काढ ना, हाईट नको करू हाताने. दाख तेजू दाखव तुझं.
द्यायला ते थंड होईल आता.
ए पी पी
पिओ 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 जी भरके पिओ. मी माझं येऊ दे ना कॉफी.
पाहिजे तुझे कॉफी कॉफी सोबत चहा नाही पाहिजे, कॉफी सोबत चहा.
नाही गेलो आता पडली असते.
मिळाले नाही काय?
Sorry.
अरे सॉरी यार, कॉफी आहे.
Coffee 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 भाई साहब, कॉफी
ते बघ लोक बसले तिकडे.
कॉफी. ए ए
बाबा का ढाबा, लक्षात ठेव, बाबा का ढाबा, सॉरी, बाबा दा ढाबा.
कोणचा दाबा?
बाबाचा ढाबा हा का बाबाचा नाही.
बाबाचा दा.
जे सगळेजण trek वर trek ला वगैरे जातात ते इथेच थांबतात सगळेजण.
असं काय कंपल्सरी आहे काय?
हा,
असं काय नाही, समोर पण एक हॉटेल नाही, गॅरेज आहे, सॉरी.
हा, समोर पण आहे. गॅरेज नको दाखवू रे आम्हाला, गॅरेज नाही बघायचं. चेस चिंतन, तू एकटाच राहिलास.
हे हा जो आहे हा त्याला अजून स्लो ट्रेन कुठे लागते माहिती नाही. बाकी सगळे बरोबर आले.
स्वेटर हरवलंय.
आणि आणि
आणि स्वेटर.
आणि आणि तरी आम्ही सांगितलं की स्लो ट्रेन आहे, तरी तो फास्ट ट्रेन उभा राहिला.
मला ह्याला बघून ठेव, ह्याला बघून ठेव. जिथे भेटा ना तिथे.
कॉफी पिणार काय?
चला चल, बाय बाय.
वडापावची साईज मस्त. असा वडापाव घेतलाय आणि खात खात जातीये मी. हम्म. हम्म. मस्त टेस्टी आहे, टेस्टी.
हां,
पण मस्त आहे. वडापावची क्वांटिटी भारी आहे. बघा.
भैया जी स्माइल.
हे लोक ते ओव्या वगैरे बोलतात ना.
चला बस.
स्पायसी आहे, स्पायसी आहे, स्पायसी आहे, स्पायसी आहे.
सगळ्यांना घेणार एक एकाला.
माती येते.
ये फ्लाइट जा रही है, ये फ्लाइट उड़ान के लिए तैयार है.
येडा आहे काय?
ऐक ना, हा. कृपया सगळ्यांनी आपल्या खुर्चीच्या पेट्या बांधून घ्या.
दाखव दाखव, नाही नाही, इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव दाखव.
लाजतंय.
अपनी कुर्सी की नहीं, कृपया अपनी कुर्सी की पेटी बांध लीजिए.
पाहिजे तर मी फ्लॅश मारतो तिकडे, थांब.
लास्टला मी.
आपातकालीन.
मस्तपैकी आमच्या इथं सफर संपलेला आहे इथे आणि इथे थांबलो आहे मंदिराच्या जवळ. चिंटू घुम रहा है अकेला. इथे जेवणासाठी आलो आहे.
चप्पल काढायचे.
काढतो रे. इथे जेवण करतो, चुलीवरचं जेवण. पण सगळे दमलेत, चेहरे कोणाचेच नाही दिसत आहेत.
आमच्यामध्ये कोणतरी मिसिंग आहे ना.
इथे आम्ही जेवायला थांबलोय सगळेजण. इथे वरती फ्लोअरवरती जेवायला बोललेत ती लोक. हा वाव मस्त आहे. सकाळी थोडं भारी आहे बघायला गॅलरी इकडे ॲक्च्युली, पण ठीक आहे, दिसत नाही काय. हो हो, बॅगा वगैरे ठेवणार आहे आम्ही इथेच.
काय माझ्याकडे काय
इथपर्यंत आवाज जायला पाहिजे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये आवाज जायला पाहिजे.
जोरात बोला, जोरात.
मध्ये बसला तरी चालेल.
कसली कसली स्टोरी सांगायची ते बोला.
इथे बस, इथे बस.
भूताची मध्ये बस, मध्ये.
हे अशी मेणबत्ती घे ना, बंद करू.
तो बघ, तो लाईट इकडे
अरे नाही नाही, इकडे
टाइम
सेलिब्रेट
स्टार काढू काय मध्ये मेणबत्त्या लावून?
संपले.
युट्यूबवर टाकत असं त्याला चांगलं. उईजा बोर्ड आणून देऊ का तू?
म्हणजे यो युट्यूबर आहे.
सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
तुम्ही स्टार्ट तर करा ना, काहीतरी स्टार्ट करा ना, मला
सबस्क्राईब शेअर सबस्क्राईब लाईक करा सर्व.
लाईक करा ते तुमच्यावर आहे.
ऐकण्यासाठी.
अरे सांग ना, गावात एका म्हाताऱ्याने मला तंबाखू मागितली.
तो पांढरा झेंडा घेऊन आला.
इन्सिडेंट सांग, ट्रॅव्हल तुझे एक्सपिरियन्स सांग, ट्रॅव्हल जे जिथपर्यंत गेले.
नाही नाही, तू पिक्चरची
लाव माझ्याकडे.
तू झालं,
रोहन, अरे सांग ना बाबा.
हा झाला झाला.
याची झाली सगळे.
इथे माझं मेमरी हे होते फुल होते.
चला.
हा सॉरी, हा सॉरी सॉरी, क्षमस्व क्षमस्व कॅमेरामॅन, सॉरी.
हा, सॉरी, हो सॉरी.
कॅमेरामॅन
GoPro man, not cameraman.
तर मी काय बोलत, आमच्याकडे ना एक लेडी होती, तर ती
कॅमेऱ्याच्या बाहेर जातो दादा,
जोरात जोरात बोल बाबा.
oh sorry, frame frame,
जरा अँगल फ्रेम मध्ये ये, frame मध्ये.
त्याला शांतता दे.
my mistake, my mistake, I my mistake.
हा चलो नेक्स्ट स्टार्ट.
तर एक लेडी होती, ती वारली. अ, कशाने वारली?
चालू चालू.
तिला तिने सुसाईड केलं. सॉरी, वारली नाही, म्हणजे तिने सुसाईड केलं. आणि का सुसाईड केलं की तिच्या घरचे ना म्हणजे लग्नाचा प्रेशर टाकत होते तिच्यावर, आणि तिला करायचं नव्हतं लग्न तिला.
म्हणजे मुलगी
हा म्हणजे
तो आता मुलगीच बोलला तो.
मुलगीच बोललो मी, लेडी
लेडी म्हणजे बायका, लेडीज
मग
मुलगी काय.
बायका.
आफ्टर एटीन
फिमेल यार, फिमेल.
हा कु हा कुमारी लडकी होती, कुवारी लडकी.
कुवारी लडकी थी. ओके,
हा
एवढा डिटेल नको सांगू.
कुवारी
पुढे पुढे पुढे. सॉरी सॉरी.
हा तर तिने सुसाईड केलं, सुसाईड केलं तर तिची आत्मा काय शांत राहिली नाही. तर काय व्हायचं, दुसऱ्या दिवशीपासून आहे ना
भटकत होती
आत्मा कुठली?
काय सीन दिसायला लागले लोकांना की ती आहे ना झाडू मारते हा घराजवळ.
घराजवळ. मीच स्टोरी आधी सांगितली.
आणि तिला अ, सवय होती रोज संध्याकाळी आहे ना बत्तीचा टाइम झाला की झाडू मारायची. आणि असंच कोणीतरी एकदा आहे ना रात्री आमच्या इथे भैया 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 लोक माहिती आहे, जाम काम, हा रिअल आहे, जाम कामं करून येतात.
रिअल आहे
आणि तो येत होता.
जाम
जाम मीन्स खूप कामं करून येतात, हा एक्स्ट्रा कामं करतात ते लोक असे.
ब्रेड जाम नाही, जाम म्हणजे खूप जास्त.
मराठी.
<laughs> तर तो येत होता परत आणि मस्त इयरफोन वगैरे लावून गाणं ऐकत येत होता त्याच्या आवडीचं.
कुठला?
तेवढं तर आता बोलू, हा लॉलीपॉप गाणं आहे.
गाणं
टेन्शन टेन्शन.
मला माहिती आहे, मला माहिती आहे, नाही मला माहिती आहे.
लगावे जब लिपस्टिक, आणि ती लिपस्टिक लावून झाडू मारत होती ती.
एका गाण्याने भूत येतात ते.
ही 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 हंस दे किया के
भारी होत आहे.
एका एका गाण्याने भूत येतात ते.
बाबा.
ही असू दे. आणि ती ना झाड, आणि ती बंगाली होती आणि ती झाडू मार,
हनुमान चालीसा नाही, एक बार हनुमान.
जादू टोना, ब्लॅक मॅजिक.
हा, आणि ती वारली ना, तिची आत्मा त्याला दिसली झाडू मारता.
आवाजच उठला.
तो जो असा पळ घेऊन पळाला ना, मग त्यांनी सगळं आम्हाला,
घेऊन
पण तिने नाही बघितलं, त्यानेच बघितलं फक्त, तिचं लक्ष नव्हतं म्हणून तो वाचला.
हा म्हणजे त्याने सगळं सीन सांगितलं त्याला खरं. आणि हे रिअल आहे आमच्या इथे. घुंगटवाली लेडी,
दुसरी
आदित्य सांगतोय काहीतरी.
तुझी झाली का आधी?
गंजी चुडेल.
हा
एकदा काय आलं?
एकदा काय झालं, माझा मित्र दशरथ आणि मी,
हा हा.
पुढे पुढे
आम्ही दोघं आहे ना आमच्या एरियामध्ये.
राजा दशरथ,
हा, ही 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 रिअल स्टोरी आहे.
हा आम-
राजा दशरथ.
ही मी पण ऐकलेली आहे.
हा ही ही खरी गोष्ट आहे. तर माझा मित्र आणि मी, आम्हाला सवय, आम्ही रात्र रात्री जर जास्त वेळ बोलत असायचो. आणि आमच्या एरियामध्ये नॉर्मली लोक लवकर झोपत नाही, दोन अडीच पर्यंत लोक फिरतात.
म्हणजे तुम्ही दोघंच बोलायचं अच्छा गर्लफ्रेंड.
हा,
बाकी कोण इन्व्हॉल्व
अच्छा या
दोघंच बोलत
कॉन्व्हर्सेशन मध्ये, बाकी कोण
या अंदाजाने आपण बोलू शकतो, या अंदाजाने आपण बोलू शकतो
हे दोघं क्लोज आहेत रे जास्त.
आम्ही आम्ही संसदेत नव्हतो, आम्ही एरियात होतो.
की गर्लफ्रेंड नाहीये.
अरे नाही, रिअल स्टोरी आहे खरी, मी
हा, तर मग आहे
बोला दोघं.
पण ऐकली.
ना काय झालं, आम्ही रात्रीचं बोलत होतो आणि नॉर्मली ना लोक असतात, दोन अडीच वाजेपर्यंत लोक असतात, जागी असतात, पण त्या दिवशी कोणी जागा नव्हतं.
जोरात जरा.
असं पहिल्यांदा झालं होतं की आम्हाला कोणाचा आवाज येत नव्हता त्या टायमाला.
झोपेची गोळी खाल्ली असेल,
माहिती नाही, माहिती नाही, पण त्या दिवशी बिलकुल लोक जागा, अमावस्या वगैरे काय नव्हतं.
अमावस्या होती.
होळी असेल, भांग पियले असेल.
पण आम्ही जिथे उभा होतो ना तिथे मागे कंपनीचा गेट होता आणि
कुठल्या
मी
ती ड्रग्सची.
गावाला गेलं कॅन्डी क्रश.
कॅन्डी कंडी कारखाना वगैरे त्यांच्याकडे काट्या काट्या वगैरे बनतात नॉर्मल लाकडाच्या वगैरे. तर मग अं, तिथे आम्ही उभं होतो गेटच्या मागे, जिथे आमच्या मागे एक बाजूला झाड आहे, एक अं, मागे गेट आहे आणि एक साईडला असा कोपरा आहे, पाईप वगैरे. तर आम्हाला आमच्या मागे कोणीच नाही, आमच्या मागे कोणीच नाही आणि आम्ही पूर्ण वेळ मस्ती करतोय.
तू तर बोला गेट आहे आमच्या मागे, आणि आता बोलतो आमच्या मागे कोणीच नाही.
अरे माणसामध्ये कोणीच नाही, गेट आहे,
थांब रे,
अच्छा
निर्जीव नाही सजीवच आहे.
समजून घे बाई.
sorry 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 sorry
मग त्याच्यामध्ये सस्पेन्स काय राहणार भाई? तुम्ही काय बोलताय?
sorry.
मग काय आलं की आम्ही ना दोघं मस्करी करतोय पूर्ण वेळ, की हसतोय जोरात जोरात, आमचा आवाज जोरात जोरात फिरतोय तेवढ्या एरियामध्ये.
हम्म हम्म
आणि आमच्या हसण्याला, आमच्या जोकला एक एकदा काय आलं की मी असा जोक केला आणि आम्ही दोघं पण पटकन हसलो नाही, पण आहे ना आमच्या दोघांच्या कानाजवळ इथे, हां हां मला ह्या साईडला आणि त्याला त्या साईडला आला.
हसायचा आवाज आला. आता इकडे.
आणि असं नाही का टाळी देऊन हसतो ना आपण, तसं इथे हसलो कोणतरी, पण मागे तर कोण नाही, गेट आहे, ह्या साईडला पाईप आहे, ह्या साईडला झाड आहे, आवाज आला कोणाचा, म्हणून आम्ही बघितलं पटकन मागे बघितलं, मी असं केलं त्याला की काय आलं, तो माझ्याकडे बघतोय, मी त्याच्याकडे बघतोय.
हम्म.
आम्ही आजूबाजूला बघितलं, कोणी जागा नाही, काही नाही. आवाज आला कुठून? तो माझ्याकडे बघितलं, आम्ही एकमेकांना काही बोललो नाही. मग मी निघालो तिकडनं, त्याच्याकडे बघितलं, मी निघालो. त्याच्यानंतर तो पण त्याच्याकडे घराकडे निघाला. आम्ही दोघं आमच्या आमच्या घराकडे निघालो आणि परत जाऊन थांबलो मी माझ्या घरासमोर जाऊन. आणि मग त्याने हात केला. मग आम्ही परत आलो तिथेच. त्याला बोललो, तुला आवाज आला का? तो बोलतो हा, मला पण आला. काय आवाज आला? तो बोलतो हसण्याचा आवाज आला. बोललो मला पण हसण्याचा आवाज आला, पण आपल्या आजूबाजूला कोण नाही. आणि काही दिवसांआधी त्याचे पप्पा वारलेले आहेत, दशरथचे.
हम्म.
आणि आमच्यामध्ये ही मस्करी झाली परत की तुझ्या पप्पांचाच आवाज होता तो. पण सर्वात अवघड, हा
पंखा अचानक पास झालाय.
हा एक्झॅक्टली.
अवघड अवघड गोष्ट हीच होती की सहा सात महिन्याआधी त्याचे पप्पा वारले आहेत, ओके.
अटेन्शन ठेवा तिथे.
आणि त्याच्या घराच्या बाजूला आहे आम्ही, थोडंसं जवळच आहे. आणि तो आवाज येतोय, पण आवाज कुठून येतोय आम्हाला शेवटपर्यंत कळलंच नाही. आम्ही को ह्या गोष्टीला मानत नाही की भूत वगैरे असतात किंवा काय, पण ही गोष्ट थोडीशी ना दोघांना सोबत सेम हे होणं, हा असं होणं थोडंसं अवघडच आहे.
इन्सिडेंट
मग ते झालं कसं, आम्ही दोघं भरपूर घाबरलो आणि त्याच्यानंतर आम्ही तिथे काही दिवस तरी गेलो नाही परत तिथे रात्री. अशी छोटी स्टोरी होती.
कारण तुमची फाटली फार.
हा मग तुझी फाटणार नाही.
दशरथ सोबतचा माझा इन्सिडेंट सांगतो. माझ्या माझा कलिग आहे तो, म्हणजे सध्या कलिग.
सर्व दशरथ बरोबर होतोय.
हा माझ्यासोबत ऑफिसमध्ये होता.
हा रे, ते प्रथमेश पण
तो भूतिया आहे,
भूत्या म्हणजे
दशरथला
तो भूतिया आहे,
फुल निगेटिव्ह एनर्जीने घेरलेला आहे तो.
ओळखतो.
तो भूतिया आहे.
त्याला ओळखतात रे, मी
दशरथच भूत आहे.
अरे ऐक ना, दशरथ आणि मी संडेला आम्हाला ऑफिसला बोलवलेलं.
पण ओळखतो हे लोकांचं बोलून बोलून.
आम्ही इलेक्शनमध्ये यादी डाउनलोडिंगचं काम होतं आमचं, त्याच्यासाठी आम्हाला संडेला बोलवलेलं. तर आम्ही दोघं लवकर म्हणजे दुपारच्या वेळी एक साडे अकराच्या दरम्यान आलो असेल सकाळी सकाळी दुपारच्या ह्या टायमाला. मी येऊन सगळे क पी सी वगैरे चालू करून डाउनलोडिंगचं काम चालू केलं. तेवढ्यात हा आला आणि हा आल्यानंतर आम्ही दरवाजाला कडी लावली. बाबा आपण आतमध्ये डाउनलोडिंगचं काम करूया, कडी लाव. ऐक तर पूर्ण तर ऐक ना. तर त्याने माझ्या समोर कडी लावली आणि तो माझ्याजवळ आला आणि आम्ही फक्त पीसी कडे वळणार तर तिकडून कडी उघडली अशी अचानक, आणि आम्ही डोळ्याने बघतोय आणि कडी लावलेली माझ्या डोळ्याने बघितले त्याने.
तू घाबरला असेल.
त्याने मला शिवी घालून बोलला, भावा मी कडी लावली. भावा मी पण बघितली कडी लावली. आमच्या दोघांची वाटली. बोलला काहीच करू नको, शांत राहा, काही नाही होणार, गप राहा, दरवाजा उघडा करून ठेव. बस आम्ही काय केलं नाही, आम्ही सगळं डाउनलोडिंगचं काम केलं आणि आम्ही घरी निघून गेलो. दुसऱ्या दिवशी येऊन सगळ्यांना सांगितलं असं असं झालं. त्यांना विश्वास आमच्यावर पटलाच नाही. सत्य आहे, खोटं नाही बोलत आहे मी.
म्हणजे रिअल असं ओपन
तुझी एक्स आत्मा
हो, रिअल म्हणजे
करताय डोअर लाईक.
असेल तर तिला आवडलं नसेल, हा का कडी लावतोय,
माझ्या डोळ्यासमोर त्याने अशी कडी लावली आणि
आणि तो जाऊन आला
हा
अचानक कडी चालू
आणि
कडी पोरं
झाली,
कडी
पोरं ते पण
कडी अचानक
ऑटोमॅटिकली.
तिला आवडलं नसेल, ती बोलले काय यार मी इथे आणि कडी लावतोय,
ओपन झाली.
हा ना.
हॅलो, डाउनलोड करता.
हे पण असू शकते. म्हणजे तिला दुःख झाले असेल.
हॅलो. डाउनलोड काय करणार?
काय
Good one, good one.
मला वाईट वाटलं त्या आत्म्याबद्दल.
डाउनलोड का करता?
आणि.
तानिया.
हा, ते चार.
ही काय कोबीची भाजी आहे ना?
एक दोन तीन चार.
आणि ही गवार.
हवा हा मधला सोडला ना.
हे काय आहे? झुणका आहे हा?
हा व्हेज आहे.
याला वाढीत टाका, याला वाढीत टाका.
हा झुणका आहे ना?
तो तो नाही व्हेज खाणार.
हे हे झुणका आणि सगळ्यात बेस्ट पापड.
तो
तू मगाशी व्हेज बोलला, मी चप्पल फेकून मारेन तुला.
हे खाते. आवक. ए जेव्हा
मीठ मिळेल.
तेरी तेरा लेवल
असं असं कोणी केलेलं? फ्रेमच्या आउट आहेत सगळे.
while eating, while eating the कॅमेरे वाले भैया.
उखाणा पण नाव घ्या नाव.
ए, उखाणा नाही घेतला मी.
घे, तुला घेतला खुश.
अहो माहिती ओ सरपंच वहिनी उखाणा घ्या.
उखाणा आता मिडलला ठेव.
इश्य, मला लाज वाटते. दोन मिनिटं फिरून या, फिरून या.
टाइम
दोनच मिनिटं लाज वाटते.
ओ सरपरे वहिनी.
मस्त असं जेवताना आम्ही गप्पा वगैरे मारला वगैरे, कसा प्लॅन वगैरे करायचा, कसं जायचं वगैरे हे सगळं बोलणं झालं. पुढे कंटिन्यू होणार आहे हा ब्लॉग. मला अजून गिर्जारोहणबद्दल काय माहिती हवी असेल तर तुम्ही माझे पुढचे येणारे ब्लॉग प्लीज नका मिस करू. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि एक गोष्ट, हा ब्लॉग इथे संपला नाहीये, जर सेकंड पार्ट येणार आहे तर त्याच्यासाठी रेडी राहा. आणि thank you for watching guys.